माझ्या आयुष्यातील सर्वात प्रेमळ व्यक्ती आणि माझ्यावर जास्त प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आजी होती. आजी म्हटलं की सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय. आजीचं नाव जरी काढलं तरी प्रत्येकाला आपलं बालपण आठवल्याशिवाय राहणार नाही. माझंही तसंच आहे. माझ्या लहानपणापासून माझी आजी म्हणजे वडिलांची आई. मी घरात मोठी असल्याने माझी लहानपणापासून खूप लाड करायची. मला कधीही काही लागू देत आजीला सांगितलं ना, मला ते मिळायचंच. माझ्या बालपणात मी खूपच हट्टी होते. मला एखादी वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजेच असायचं. वडिलांजवळ फार हट्ट नाही करायचे, पण आजीला जे काही मागितलं की ते ती मला घेऊन द्यायची. माझे आजोबा एअरफोर्समध्ये सर्व्हिसला होते. आजी मला लहानपणी शूरवीरांच्या आणि थोर नेते यांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी जे बलिदान दिले त्या कथा, इतिहासातील गोष्टी असं बरंच तिच्याजवळ असलेलं ज्ञानभांडार ती मला सांगायची. मलाही ते ऐकताना खूप छान वाटायचं. लहानपणीची दिवाळी अजूनही आठवते. दिवाळी महिना असतानाच आजी मला आणि माझ्या भावंडांना ड्रेस घेऊन द्यायची. मी तर सगळी शॉपिंग तिच्याकडूनच करवून घ्यायची. अजूनही आठवते, मी शाळेत जाणार म्हणून तिला खूप आनंद झाला. तिने मला सगळंच शालेयोपयोगी साहित्य आणून दिलं. मलाही नवीन ड्रेस सगळं नवीन घेतलेलं बघून मनाला खूप छान वाटलं. नंतर शाळेत जाऊ लागले तेव्हा मी हुशार होते. वर्गात पहिला नंबर, एखाद्या स्पर्धेत भाग घेतला नंबर आला. तिला मी सांगायचे, तिला खूप कौतुक होते. करोना आला नंतर भेटणंही कमी झालं. कुणी कुठेही जाऊ शकत नव्हते. फक्त फोनवरच बोलणं होत असे. त्या पिरियडमध्ये वडील तर खूपच आजारी पडले. देवाच्या कृपेने ते बरे झाले. आजी आजारी नव्हती, सगळं ठीक होतं. ती थकली होती, पण स्वतःचं काम स्वतः करायची. करोना कमी झाला तेव्हा आजीला भेटायला जावं असा विचार करत होते. तो दिवस मला अजूनही आठवतो. 25 जानेवारी, साधारण 2 वर्षापूर्वी रात्री आत्याचा फोन आला मला. ती आजीला भेटायला नाशिकला गेली होती. आजीला थोडं विकनेस वाटतं म्हणून आत्याने तिला हॉस्पिटलला नेलं. तशी ती बरी होती. मी आत्याला म्हटलं, तू आजीला भेटायला गेली आहे, मीही आजीला भेटायला उद्या येते म्हटलं. तिने म्हटलं, ठीक आहे, मी आहे तर ये तूही, तिलाही तुला भेटायचं आहे. मी हो म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी भेटायला मला जायचं होतं. पण त्याच पहाटे आत्याचा फोन आला की आजी गेली आहे. तर मला खूप वाईट वाटलं. करोनानंतर तिला भेटायचं होतं, बोलायचं होतं, पण सगळं राहूनच गेलं. आमची भेट होण्याआधीच ती हे जग सोडून गेली होती. याला नियतीच म्हणावं लागेल. आपल्या हातात काही नसतं. जन्म झाला म्हणजे मृत्यू एक ना एक दिवस येणारच, पण कधी आणि केव्हा हे आपल्याला माहिती नसतं इतकंच. आजीला जाऊन 2 वर्ष झालीत. खरं तर तो दिवस मी कधीही विसरू शकत नाही. कायम आठवणीत राहील. यावर्षी असा संकल्प केलाय की पहिलं आपल्या जवळच्या माणसांना भेटायचं, बोलायचं आणि त्यांना वेळ द्यायचा. आयुष्याचा आपला प्रवास कधी संपेल हे कुणालाही माहिती नसतं. सगळं नियतीच्या हातात असतं.